एरंडोळ इथं विधवा महिलांना केलं हळदी कुंकवाने सन्मानित. जुन्या रूढी रीतिरिवाजांना दिला फाटा. सामाजिक बदलाच्या दृष्टीने एरंडोळच्या निर्णयाचं होतंय पंचक्रोशीत कौतुक. जुने रीतिरिवाज आणि रूढींना फाटा देत सामाजिक बदलाच्या दृष्टीने आजरा तालुक्यातील एरंडोळ ग्रामपंचायत आणि महिला बचत गटाच्या संयुक्त विद्यमाने गावातील विधवा महिलांना हळदी कुंकू आणि भेटवस्तू देऊन सन्मानित करण्यात आलं. अध्यक्षस्थानी गावच्या सरपंच सरिता पाटील होत्या. स्वागत आणि प्रास्ताविक रुपाली नेसरीकर यांनी केलं. यावेळी गावातील सर्व महिला बचत गटाच्या संकल्पनेतून विधवा महिलांना सन्मान देत त्यांच्याच हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी सरपंच सौ पाटील यांनी महिला बचत गटाच्या माध्यमातून गावात जुन्या रीतिरिवाजांना फाटा देत सामाजिक बदलाच्या दृष्टीने महिलांचे प्रश्न महिलांनी समजून घेणं आवश्यक असल्यानं स्त्री म्हणून विधवांना सन्मानित केल्याचं समाधान वेगळंच असल्याचं मत व्यक्त केलं. यावेळी महिलांसाठी आरोग्य शिबिर घेण्यात आलं. ग्रामपंचायत सदस्य सुप्रिया पाटील, सुजाता तळेवाडीकर, सुनीता परीट, श्यामल सुपल, सविता कुंभार, सुषमा आतकरी, पार्वती जाधव, प्रमिला जाधव, अनुजा पेडणेकर, वैशाली सुतार यांच्यासह गावातील विधवा तसंच महिला बचत गटाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. सूत्रसंचालन श्रीमती बारदेसकर यांनी तर आभार गीता नाईक यांनी मानले.